विद्यार्थ्यांशिवाय शाळा, शिक्षक मात्र 5. हो, हे ऐकून थोडं अजीब वाटेल, पण ही वस्तुस्थिती आहे बेलगाव गावातील जिल्हा परिषद शाळेची. शाळेची पटसंख्या 181, पण प्रत्यक्षात विद्यार्थी एकही नाही. 5 शिक्षक रोज येतात, पण शिकवायचं कोणाला, कारण विद्यार्थीच अदृश्य झाले. बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या गावांपैकी असलेलं बेलगाव, लोकसंख्या सुमारे 5000, पण या गावामध्ये शिक्षणाचं चित्र मात्र अत्यंत भीषण. या सगळ्या प्रकारामागे नेमकं कारण काय? शासनाच्या योजना कोठे अडकल्या? शिक्षण खातं झोपलंय का? पालकांनी मुलांना शाळेत का पाठवलं नाही? विदर्भातील या गंभीर प्रकारावर आपला खास रिपोर्ट. विद्यार्थ्यांशिवाय शाळा, जबाबदार कोण? संपूर्ण प्रकाराचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया. देशाचं भवितव्य उज्ज्वल करणाऱ्यांचंच आज भविष्य धोक्यात आहे. हे मी का म्हणते, कारण आज आम्ही आलेलो आहोत बेलगाव या जिल्हा परिषद शाळेमध्ये, जेथे शिक्षकच नाहीये. शिक्षक हा विद्यार्थ्यांचा गुरु असतो असं आपण म्हणतोय. तर आपल्यासोबत काही पालक सुद्धा आहेत, आपण त्यांना विचारूया. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
इथल्या शाळेची नेमकी परिस्थिती काय आहे?
1 ते 1.5 महिना झाला मॅडम, या शाळेत शिक्षक नाही. सहावा सातवा वर्गाला शिक्षकच नाही. सातवा वर्ग इथं आणि शिक्षक 5 आहेत. 4 शिकवतात, एक हेडमास्तर आहेत. काय करणार?
राजकीय दृष्ट्या हे गाव खूप महत्वाचं आहे असं आपण म्हणतो, तर आपण यांना विचारूया की नेमकं इथे शिक्षक का नाहीयेत?
का नाही हे तर आम्हाला सांगता येणार नाही, पण आमच्या इकडं शिक्षण सेवक म्हणून मागच्या वर्षी नियुक्त झालेल्या शिक्षिका होत्या हुमेरा मॅडम. शासन नियमानुसार त्याची बदली होऊ शकत नाही, पण जिल्हा प्रशासनाच्या मनात काय शिजलं कोणास ठाऊक, एका महिन्यापूर्वी त्याची प्रतिनियुक्तीच्या नावाखाली बदली केली. आम्ही निवेदनं दिले, 14 ऑगस्टला उपोषण केलं, पण जिल्हा प्रशासन ऐकायलाच तयार नाही. आणि आज काल त्याने एक वेगळाच प्रकार आमच्या समोर दिला की बा कार्यमुक्त केलं म्हणून सांगितलं, आणि आज सांगितलं की बा त्या मॅडम मेडिकल रजेवर आहेत. आणि मेडिकल रजेमध्ये बी जी काही माहिती म्हणून आम्हाला दिली त्यानं, ती अशी दिली की 3:30 वाजता द्यायला मेडिकल रजेवर, म्हणजे शाळेतून कार्यमुक्त केल्याचं पत्र आहे. आणि 4 वाजता किनोळा शाळेहून खामगावच्या हॉस्पिटलमध्ये त्या भरती असल्याचं आहे. मग प्रश्न हा येते की बा त्या इथून कार्यमुक्त जर 3:30 झाल्या तर हॉस्पिटलला 4 वाजता ऍडमिट कधी झाल्या? तिथलं डॉक्टर त्याच्यानंतर सर्टिफिकेट देऊन इथं रजा कशी काय दिली? रजा देऊ शकतो कसा काय? कार्यमुक्त केल्यानंतर कोणता याच्यामुळे हे देऊ शकत नाही. हे सदर जिल्हा प्रशासनाचा खेळ चालू आहे की त्यांना एका कर्मचाऱ्याला आवडीच्या ठिकाणी बदली द्यायची होती म्हणूनच ही बदली केली आणि आमचे 30 विद्यार्थी शिक्षणापासून वंचित केली.
आता एक महिना झाले आमच्या शिक्षकाचा अभ्यासक्रम नाही. खास म्हणजे तेच एकच विषय शिक्षक होता आमच्या शाळेला, दुसरा विषय शिक्षक कोणीही नाही. एक महिन्यापासून जे शाळेचं पोरायचं नुकसान होते याची जबाबदारी कोण घ्यायची आणि हे नुकसान भरून कोण काढणार, याचा आम्हाला शासनाला प्रश्न विचारायचा आहे. आज तुमच्या माध्यमातून आम्ही शासनाला हा प्रश्न विचारू.
याबद्दल तुम्ही तक्रारी वगैरे केल्या नाही का मग?
हो, तक्रारी केलेल्या आहेत मॅडम. आम्ही BDO साहेबाले, CO साहेबाले याच्या आधी निवेदन दिलं होतं. म्हणजे 31 तारखेला बदली झाल्यानंतर 4 तारखेलाच आम्ही निवेदन दिलं की आमचा शिक्षक काढू नका. ठीक आहे, आम्हाला तो शिक्षक नसेल द्यायचा तरी चालते, पण आम्हाला त्याच हुद्द्याचा दुसरा विशेष शिक्षक म्हणून कोणीही द्या, पर्यायी व्यवस्था म्हणून द्या. तर ते ना 14 ऑगस्ट पर्यंत तर ऐकलंच नाही. 14 ऑगस्टले लेखी आश्वासनही दिलं, पण त्या आश्वासनाची कोणतीही हे केली नाही, म्हणजे आश्वासनाचा शब्द पाळला नाही. आणि 14 ऑगस्टले नंतर पुन्हा आम्ही जे तोंडी बोललो त्याले दूरध्वनीद्वारे, तर त्यानं उडवाउडवीची सरळ उत्तरं दिली किंवा तिथला HM सुट्टीवर आहे, त्याच्यामुळे त्याला कार्यमुक्त करता येत नाही, असे बरेचसे उत्तरं दिले की जे मनाला पटणारे नाहीत, कायद्याशी सुसंगत नाहीत असे आम्हाला वाटतं.
अच्छा, कोणत्या वर्गाचे हे शिक्षक नाही आहेत?
वर्ग 6वी 7वीसाठी विषय शिक्षक म्हणून त्या मॅडम होत्या हुमेरा, तर त्याची नियुक्ती झाल्यामुळं त्याला तसा विषय शिक्षक कोणीच नाही. आणि आमच्या शाळेत दुसरा जे स्टाफ आहे समजा 5 शिक्षकाचा, याच्यापैकी विषय शिक्षक म्हणून कोणीच नाही.
मग आज त्या विद्यार्थ्यांचं किती नुकसान होत आहे याबद्दल तुम्ही काय?
आता या विद्यार्थ्याचं तर एक महिन्यापासून नुकसान होतच आहे, पण प्रशासनाच्याच मनात काय आहे कोणाला ठाऊक, बा आमचे पोरं शिकवायचे का शिक्षणापासून वंचित करायचं त्याचा डाव आहे हे कळून नाही राहिला.
पटसंख्या किती आहे?
त्यामुळे आम्ही सर्व बेलगाववासियांनी असा निर्णय घेतला की ज्या शाळेमध्ये शिक्षकच नाही त्या शाळेमध्ये विद्यार्थी पाठवून करायचं काय? एकीकडे पंतप्रधान म्हणतात की बेटी पढाओ बेटी बचाव, आणि जर जिथं पढवण्यासाठी जिथं शिकवण्यासाठी शिक्षकच नाही, गुरु नाही, तर मुली शिकवायच्या कशा आणि पुढं घालायच्या कशा? असा माझा प्रशासनाला, आदरणीय पंतप्रधान साहेबाला माझा एक कळकळीचा एक आव्हान आहे, विनंती आहे की तुम्ही जर देशाच्या मुलीसाठी, देशाच्या स्त्रियांसाठी एवढं काम करता, तर इथं प्राथमिक शिक्षणासाठी मुलांना शिकवायला जर शिक्षक नाही तर यापेक्षा वाईट स्थिती या देशाची अजून काय आहे? ग्रामीण भागामध्ये जर शिकवण्यासाठी विद्यार्थ्यांना शिक्षक नाही, विद्यार्थ्याच्या पालकाला जर शासनाशी भांडावं लागते शिक्षकासाठी, तर यापेक्षा वाईट वेळ या देशामध्ये येत असेल यासारखी, तर यापेक्षा वाईट वेळ आणखीन कोणती येणार आहे मॅडम? जिथं पालकाला शिक्षकासाठी भांडावं लागतं. 2 महिने झाले या शाळेला शिक्षक नाही, कोणती मॅडम आहे तिची नियुक्ती इथे आहे, काम तिकडे करते, हे शासनाचा भोंगळ कारभार नाही तर कोणता आहे? आता 2 महिने झाले इथल्या स्थानिक समितीने आंदोलन केलं, उपोषण केलं, एक दिवसाचं उपोषण केलं, मागणी केली की आम्हाला शिक्षक द्या, अजूनही शासनाने याच्यावर कोणतीही कार्यवाही केली नाही.
उपोषण.
याला शासन म्हणायचं की भोंगळा कारभार म्हणायचा, हेच आम्हाला समजत नाही. त्यामुळे आम्ही विद्यार्थी पाठवणं, आमचे विद्यार्थी पाठवणे शाळेत बंद केलं आणि शाळा सर्वानुमते गावकऱ्याच्या वतीने शाळा बंद केलेली आहे.
एखादा पालक असा तो.
आता याबद्दल तुमची पुढची भूमिका काय असणार?
आम्ही काल शासनाला निवेदन दिलेलं आहे की बा आम्हाला जर त्वरित शिक्षक नाही मिळाला तर उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाटिका मेहकर येथे की कारण आमच्या विद्यार्थ्यांचा संविधानाने दिलेला जो मूलभूत अधिकार आहे तोच जिल्हा प्रशासन डावलण्याचा प्रयत्न करत आहे. तर त्या मूलभूत अधिकाराचे दाद मागण्याची जी क्षमता असते ती सुप्रीम कोर्टात मागावी लागते, तेवढी आमची क्षमता नाही. त्यामुळं विद्यार्थ्यांच्या मार्फत मेहकरचे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला सदर निवेदन अर्पण करून जनतेला व सामान्य जनतेला या प्रकाराची माहिती व्हावी याच्यासाठी प्रभात फेरी काढून पंचायत समितीपर्यंत जाणार. त्याच्यामध्ये शिक्षणामुळे होणारे नुकसान, जिल्हा प्रशासनानं शिक्षक काढून आमच्यावर केलेला अन्याय याच्या बाबत माहिती दर्शवणारे फलकही असणार आणि पंचायत समितीच्या कार्यालयात दालनात सदर विद्यार्थ्यांची शाळा भरणार. आणि हा मुळात हा प्रश्न आहे की बा जर या शिक्षणाच्या प्रवाहातून आमची मुलं बाहेर फेकल्या गेले, पर्यायाने वाईट संगत आणि शिक्षणाचा अभाव यामुळे जर एखादा वाईट मार्गाने गेले, भविष्यात नक्षलवादी दहशतवादी जरी बनले तर त्याले आमच्या मुलं पालक यांना जबाबदार धरल शासन काय प्रशासनाच्या भोंगळ कारभाराला जबाबदार धरल, हा महत्वाचा प्रश्न आहे.
आज आपल्यासोबत या शाळेच्या काही विद्यार्थिनी आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. बाळा, तू किती दिवस झाले शाळेत गेली नाही?
मी शनिवारपासून गेलेली नाही.
अच्छा, आणि का?
का की आम्हाला सहावीला किंवा सातवीला शिक्षक नाही त्यामुळे.
अच्छा, किती दिवसापासून शाळेत नाही तू?
शनिवारपासून.
अच्छा, तुझं नाव काय?
पूनम दिलीप इंगळे.
कोणत्या क्लासमध्ये?
7th.
7. शाळेला का येत नाही तू?
आम्हाला शिकवायला शिक्षक किंवा शिक्षिका नाही म्हणून.
अच्छा, आणि तू?
आम्हाला शनिवारपासून पालकांनी शाळेत पाठवलं नाही, कारण की आम्हाला शिक्षक नाही.
अच्छा, आणि तुम्हाला शाळेत या वाटते पण शिक्षक नाही आहेत?
हां.
या शाळेची परिस्थिती खूप बिकट होत चालली आहे. पालक शाळेत विद्यार्थ्यांना पाठवायला तयार नाहीत आणि विद्यार्थी शाळेत जायला तयार नाहीत. कारण फक्त एक, शाळेत शिक्षक नाहीत. या बाबतीत लवकरात लवकर निर्णय घेणं खूप महत्त्वाचं आहे. APALA VIDARBHA LIVE, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.